जय महाराष्ट्र उमरगेकर. उमरगा शहरामध्ये घर पाहिजे, ते पण अर्जंट राहायला पाहिजे, म्हणजे रेडी पोझिशन पाहिजे आणि बजेटसुद्धा कमी आहे. आता टेन्शन सोडा, कारण मी योगेश सौदागर आज आलो आहे आमच्या श्री साई लँड डेव्हलपर येथील बायपास रोडवरील साईटमध्ये. लोकेशन बघू शकता तुम्ही आणि या साईटचं नाव आहे श्री समर्थ संकुल अपार्टमेंट. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे एक बेस्ट flat, जिथे की हम दो हमारे दो फॅमिली एकदम निवांतपणे राहू शकते आणि ते पण तुमच्या अंडर बजेटमध्ये. या मग, मी तुम्हाला flat दाखवतो. ते बघू शकता तुम्ही flat. सध्या मी या फ्लॅटच्या सेंटरला उभा आहे. एंट्री पूर्वेकडे तोंड करून आहे. मी सध्या सेंटरला उभा आहे. दहा बाय चौदाचा इनफ स्पेसवाला हॉल आहे आणि वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशेला किचन आहे. किचन तुम्ही बघू शकता, एकदम इनफ साईज आहे, बेस्ट आहे. किचन ओटा या बाजूला आहे. आग्नेयकडे तोंड करून छोटी अलमारी आम्ही बनवलेली आहे. देवघरासाठी पण जागा आहे आणि त्याच्यासोबतच आपण बेडरूममध्ये जाऊया. हे दहा बाय अकराचे एक स्पेशियस बेडरूम आहे. या बाजूला खिडकी आहे. पूर्ण फ्लॅटमध्ये पूर्ण सू- सूर्यप्रकाश आहे. दिवसा सुद्धा लाईट फॅन लावायची गरज नाही. तुम्ही बघू शकता इथं इथे एक आम्ही कपाट दिलेलं आहे, निटल माळा दिलेला आहे आणि तुमच्यासाठी एक युटिलिटी पण आम्ही इथं दिलेली आहे. हे बघा, हे आहे युटिलिटी, जिथं आपल्या घरातल्या गृहिणी कपडे, भांडे वगैरे धुवू शकतात. तिथं ड्राय एरिया आहे, वाळू घालू शकतात आणि इथं युटिलिटीलाच लागून तुमचं डब्ल्यू सी बाथ आहे. असा एक बेस्ट flat आणि तो पण रेडी पोझिशन flat मी आज तुमच्यासाठी आणलेला आहे. आणि ह्याची सगळ्यात शेवटी ह्याचं सांगायचं म्हटलं तर ह्याची आकर्षक किंमत फक्त सतरा लाख रुपयामध्ये आम्ही हा flat देणार आहोत. फक्त सतरा लाख रुपयामध्ये. पेमेंट कंडिशनवर अजून निगोशिएशन डिपेंड आहे. या, बघा, पसंत करा आणि डील करा.